नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझे नाव कबीर वाघ. आज आपण मकाची पाहणी करण्यासाठी आलेलो आहेत. सर, आपले नाव सांगा.
मी मिलिंद पवार, कमखेडा सारथी ॲग्री प्रोड्युसर कंपनी. या कंपनी अंतर्गत जे आमचं एक गाव आहे विकवेल, हे विकवेलचे आमचे प्रगतीशील शेतकरी श्रीयुत श्यामसिंग राजपूत हे गेल्या 30 वर्षापासून पूर्णपणे बागायती शेती, जे आमच्या परिसरातल्या सात खेड्यांमध्ये कोणीही बागायती क्षेत्र नव्हतं त्यावेळपासून ही बागायती क्षेत्र आहे. आणि उत्पादनामध्ये जर म्हटलं केळी, पपई, ऊस सोबतही ते जसं टरबूज, खरबूज आणि भाजीपाला याच्यामध्ये जसं त्यांचं एक खिरा वगैरे जो आहे तो मेजर हा राजस्थानमध्ये त्यांचा खिरा जात असतो. आणि उत्पादनामध्ये जर म्हटलं तर त्यांनी कसोशीने प्रयत्न करून जातीने प्रत्येक झाडावर लक्ष घालून जाता झाडांवरचे आजार आणि त्याच्यावरचे उपचार या बाबतीत त्यांनी नेहमी चांगली भूमिका घेतली आणि परिसरातील शेतकऱ्यांना त्यांनी खूप मोठा बोध दिलेला आहे. त्यामुळे आमच्या ह्या सात गावांमध्ये बागायती क्षेत्राचं उत्पादन मोठ्या प्रमाणावर घेतलं जात आहे आणि त्यांच्याकडून असंच आपल्या परिसरातील शेतकऱ्यांना मार्गदर्शन मिळावे हीच आमच्या कमखेडा सारथी शेतकरी उत्पादक कंपनी आणि मी ॲज अ प्रोपायटर मिलिंद पवार यांच्याकडून श्रीयुत श्यामसिंग आप्पांकडनं अपेक्षा व्यक्त करतोय. धन्यवाद.
अच्छा, धन्यवाद सर.
धन्यवाद.